कुरुंदवाड-नांदणी मार्गावर एका शेतालगत चार चाकी गाडीमध्ये संतोष कदम राहणार गावभाग सांगली या छत्तीस वर्षीय युवकाचा खून झाल्याची घटना आज दुपारी उघडकीस आली आहे. धारदार चाकूने खून करून मारेकऱ्यांनी पलायन केले आहे. आज पहाटेपासून ही गाडी रस्त्यावर थांबून होती. रहदारीचा रस्ता असल्याने काही कारणास्तव गाडी थांबली असल्याचे समजून ये जा करणाऱ्यांनी दुर्लक्ष केले. दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास येथील शेतकऱ्यांनी गाडीत डोकावून पाहिले असता ड्रायव्हर लगतच्या सीटवर संतोष यांचा रक्तबंबाळ अवस्थेतील मृतदेह दिसून आला. या खुनाची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस पोलीस फौजफाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान सांगली येथील प्रफुल्ल कदम यांचा भाऊ संतोष काल रात्रीपासून बेपत्ता होता. प्रफुल्ल हे मोबाईल लोकेशनवरून या गाडीजवळ पोहोचले असता सदर गाडी आणि मृतदेह संतोष कदम यांचा असल्याचे निष्पन्न झाले. संतोष हे सामाजिक कार्यकर्ते असल्याचे समजते. पोलीस तपासात गाडीतून चाकू, मोबाईल फोन, स्पोर्ट शूज जप्त केला आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून कुरुंदवाड पोलीस पुढील तपास करीत आहेत. बीपीएनसाठी शिरोळहून उमेश माळगे.